नमस्कार, Gita Fashion आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे आणि सर्वात प्रथम सर्वांचे आभार, धन्यवाद, कारण तुम्ही बाहीच्या कटिंगसाठी माझा व्हिडिओ निवडलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. चला तर मग आपण आज बघणार आहोत एल्बो साईजच्या बाहीची कटिंग, ते पण पेपर कटिंग आणि ब्लाऊजवर सुद्धा माप आपल्याला कोणतं घ्यायचं आहे आणि अंगावर सुद्धा माप कोणतं घ्यायचं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी तुम्हाला अंगावरून बाहीसाठी मापं कोणती पाहिजेत आपल्याला आणि ती असलीच पाहिजेत आपल्याकडे, ही मी तुम्हाला मापं घेऊन दाखवते आणि नंतर कटिंगच्या वेळी मी जुन्या ब्लाऊजवर सुद्धा तेच माप आपण कुठे कुठे घ्यायचं आहे ते दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला एल्बो साईजसाठी इथून आपल्याला एल्बो साईजसाठी आपल्याला शोल्डरपासून ही एल्बो साईजच्या इथे म्हणजे अशी घडी घालायची हाताची आणि ही जी रेग येते तिथंपर्यंत आपल्याला बाहीची उंची घ्यायची असते. तर माझी 10.5 येते, तर माझी एल्बो साईजची बाही ही 10.5वर येणार आहे. त्यानंतर दुसरं माप आपलं घ्यायचं आहे बायसेपचं. बायसेपचं माप इथे जो उंचवटा असतो हात असा करायचा आणि हा जो उंचवटा दिसतोय त्या उंचवट्यावर आपल्याला बायसेपचं माप घ्यायचं असतं. तर या पद्धतीने टेप लावायचा आणि इथे बायसेपचं माप घ्यायचं. माझा बायसेप येतोय 13.5 आणि बोट आतमध्ये एक ठेवायचं आहे टेपच्या आणि माप घ्यायचं आहे. तर माझा बायसेप 13.5 येतो. नंतर लगेच आपल्याला मुंड्याचं माप पण घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मुंड्याचं माप घ्यायचं, आतमध्ये एक बोट ठेवायचं आहे आणि हात खाली करून घ्यायचा आहे असा, आणि मग आपलं हे मुंड्याचं माप कुठे टेकला टेप बघायचं आहे आणि या पद्धतीने मुंडा येणार आहे. तर माझा मुंडा आलेला आहे 16.5. आणि दंडघेर शेवटी आपल्याला लागणार आहे दंडघेर. तर दंडघेरासाठी असा हात करायचा आहे, कारण आपला हात असा केल्यानंतर फुगतो आणि मग बाही टाईट होण्याची शक्यता असते. तर असा हात केल्यावर 10.5 येते दंडघेर. तर ही माप आपली गरजेची असतात बाहीच्या कटिंगसाठी. सुरुवातीचं माप आहे उंची, नंतर दंडघेर, बायसेप आणि मुंडा, ही चार मापं आपल्याला असणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजवर जर बाही कटिंग करायची असेल, मापाला ब्लाऊज आलेला त्यावर, तर मग तिथे मापं कशी घ्यायची, बायसेपचं माप कुठं घ्यायचं, मुंड्याचं कसं घ्यायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला जर जुना ब्लाऊज आला असेल मापाला तर त्याच्यावर माप कसं घ्यायचं दाखवणार आहे मी. तर हे माप वेगळं येणार आहे कारण हा ब्लाऊज माझा नाहीये. अंगावरचं माप मी तुम्हाला माझं घेऊन दाखवलं आणि त्याच्यावरच बाहीची कटिंग दाखवणार आहे मी. हे माप वेगळं असणार आहे. तर उंची याची 8.25 आहे, तर आपल्याला 10.5 ठेवायचे आहे एल्बो साईज आणि रुंदी घ्यायची आहे दंडाची इथे दंडघेर इथे मोजायचा 5 आलेला आहे आणि बायसेप इथं मोजायचा. इथून जी मुंड्याजवळ टीप आलेली आहे आपली मुंडा जोडलेली, तिथून आपल्याला हा बायसेप, तर हा बायसेप 6.5 भरला. जसा माझा बायसेप 13.5 होता तर हा बायसेप 13 येणार आहे. आणि इथे दंडघेर माझा 10.5 होता तर 5.25 येणार आहे. इथे यांचा 5 येतोय. उंची इथं 8.25 आहे. आपली एल्बो साईजची उंची ही 10 इंच बाही असणार आहे. आता आपल्याला मुंडा मोजायचा आहे, तर मुंडा कुठे मोजायचा, तर या साईडला पाठीमागच्या भागाचा मुंडा घ्यायचा आणि इथून आपल्याला बरोबर फिटिंगपासून असा टेप जो मुंडा जोडलेला आहे आपण बाहीचा, ती टीप आपल्याला मोजायची आहे. तर बरोबर ही 7.5 7.75 वर येऊन थांबते. हे बघा पूर्ण 7.75 म्हणजे किती, 15.5 हा मुंडा आला, पण माझा अंगावरचा मुंडा 16.5 आलेला होता. तर इथं लिहून घेऊयात माप आपण एक, जे अंगावरचं आलं होतं हे फक्त मी जुन्या ब्लाऊजवर कसं घ्यायचं हे दाखवण्यासाठी ब्लाऊज घेतलेला होता. तर आता आपलं अंगावरचं माप इथे लिहून घेऊयात पहिले. उंची आहे 10 इंच, त्यानंतर दंडघेर आहे 10.5, 10.5 आणि मुंडा आहे 16.5, 16.5 आणि बायसेप आहे 13.5. ही चार मापं आपल्याला असणं गरजेचं आहे आपल्याकडे. तर डबल फोल्ड केलेला आहे कागदाचा मी. तर बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की कागदावर, प्लेन कागदावर बाहीची कटिंग दाखवा, तर त्या सर्वांसाठी मी ही त्यांची इच्छा पूर्ण करणार आहे. तर 10 इंच बाहीसाठी आपल्याला अस्तरची बाही असेल तेव्हा 1 इंच प्लस करायचे आणि बिन अस्तरची बाही असेल तेव्हा तुम्हाला 2 इंच प्लस करायचे आहेत. अजून थोड्या अंतरावर 11वर एक खून करून घेऊयात आणि इथे आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची आहे उंचीवर आणि या उंचीवर आपल्याला बायसेपचं माप टाकायचं आहे. तर बायसेप आहे 13.5, त्याचे निम्मे होणार आहेत 6.75. तर 6.75 मध्ये अर्धा इंच लूजिंग द्यायचं आहे, तर होणार आहे सॉरी बायसेप आपला होणार आहे 7.25, अर्धा इंच लूजिंग दिल्यावर. 13.5चे निम्मे 6.75 आणि अर्धा इंच लूजिंग दिलं तर 7.25. तर 7.25 वर एक खून करून घ्यायची अशी, अजून थोड्या अंतरावर इथे खाली एक 7.25 वर खून करायची आणि मग आपल्याला ही सरळ रेघ मारून घ्यायची आहे उभी. ऋतू अँगल बघ हलतोय फोन.
अशी ही रेघ बायसेपवर आपल्याला मारून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मुंडा टाकून घ्यायचा आहे. या कोपऱ्यापासून या रेघेवर मुंड्याचा अर्धा आला पाहिजे. आपला मुंडा आहे 16.5, 16.5चे निम्मे होतात 8.25. तर या कोपऱ्यामध्ये टेपचं टोक लावले आणि 8.25 कुठे येतात बघायचं आणि तिथे थांबवायचा टेप. तर या रेघेवर 8.25 इथे मिळाले आपल्याला. तर इथं आपल्याला खून करून घ्यायचे आणि हीच खून आपली असणार आहे कॅप हाईटची. तर कॅप हाईट माझी इथे आलेली आहे 3.5 आणि 1 रेघ, 3.5 आणि 1 रेघेवर कॅप हाईट आली आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. आता कॅप हाईट पासून आपल्याला उंचीच्या कोपऱ्यापर्यंत तिरकस पट्टीने आपल्याला रेघ ओढून घ्यायचे अशी. नंतर आपल्याला या तिरकस रेघेचा हाफ करून घ्यायचा आहे टेपनी. या पद्धतीने टेप फोल्ड करायचा आणि हाफ करून घ्यायचा. नंतर अजून एक फोल्ड करायचा असा आणि दुसरा हाफ करून घ्यायचा. नंतर हा पूर्ण फोल्ड उचलून इथे ठेवायचा आणि याचाही हाफ करून घ्यायचा. आता हे जे 3 रेघा मिळालेत आपल्याला खुणा, तर मुंड्याच्या साईडची जी खूण आहे त्या खुणेवर रेघेच्या खाली 3 रेघा, ही जी रेघ आली त्याच्या खाली टेपवरच्या 3 रेघा, 1 2 आणि 3 असं हे माप घ्यायचंय. साधारण 1 सेंटीमीटर येतं. आणि रेघेच्या वरती 3 रेघा, पहिल्या खुणेवर रेघेच्या वरती 3 रेघा म्हणजे हे 1 सेंटीमीटर आलं. आणि मध्यावर आपल्याला रेघेच्या वर अर्धा इंच, अर्धा किंवा पाऊण इंच गेला तरी चालेल. अशा पद्धतीने या खुणा करून घ्यायच्या आहेत. आणि मग नंतर हा आपल्याला असा जोडायचा आहे. इथून या खुणेवर जायचंय, या खुणेवरून या मध्यावर जायचंय असं, आणि या मध्यावरून या खुणेवर जायचंय आणि या खुणेवरून बरोबर मुंड्यामध्ये जायचंय जिथे आपली कॅप हाईट मिळालेली आहे. अशा पद्धतीने आपलं हे अंतर आलेलं आहे. आता हे जे मुंड्याचा आकार हा जो आला तो आपला पुढच्या भागाचा मुंडा आहे. पाठीमागच्या भागाचा मुंडा आपल्याला इथून ड्रॉ करायचा आहे. तर बरोबर इथून आपल्याला डायरेक्ट अर्ध्या इंचाच्या खुणेवर जायचंय असं, आणि इथून आपल्याला या रेघेवर जी खूण आली तिथे जायचंय असं, या पद्धतीने. आणि मग इथून आपल्याला इथे मिळायचंय. अशा पद्धतीने पाठीमागचा मुंडा सुद्धा आपला निघालेला आहे. आता इथे आपल्याला दंडघेराचा अर्धा टाकायचा आहे. दंडघेर आहे 10.5, त्याचे निम्मे होतात 5.25. तर इथे सुद्धा आपल्याला अर्धा इंच लूज ठेवायचं आहे. तर 5.75 वर खून करते आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. तर या रेघा आपण अशा सरळ ओढून घ्यायच्या आहेत.
तर आपल्याकडे अशी पट्टी नसते, जर वक्रपट्टी नसेल, मोठी पट्टी जी अशी वक्र नसेल तर ती पट्ट ही रेघ आपण कशी मारायची ते पण सांगते. आपल्या मुंड्यापासून खाली 2.5 इंच अंतर अशी एक खूण करून घ्यायची आणि तिथून आतमध्ये अर्धा इंच यायचं, असं इथून आतमध्ये अर्धा इंच, तर इथे येणार आहे. मग ही रेघ आपली इथे मिळणार अशी इथे, आणि मग इथून इथं थोडासा गॅप पडतो. आता इथून इथे बरोबर 1.5 इंच अंतर टाकायचं असं, तर इथे मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण ही फिटिंगची लाईन सुद्धा ओढून घ्यायची अशी, म्हणजे साधारण कशी लाईन येत असते अशी लाईन येत असते, जी त्या मोठे मोठे टेलर असतात फॅशन डिझायनर त्यांच्याकडे या पट्ट्या असतात, आपल्याला सुद्धा आपण घेऊ शकतो ऑनलाईन. तर या पद्धतीने ही कटिंग होणार आहे. तर हे कट करून दाखवते, एकदम फिनिशिंगमध्ये कटिंग होणार आहे आणि अजिबात तुमची बाहीला चुनी येणार नाही या पद्धतीने जर बाही कटिंग केली तर. अगोदर आपला बॅक साईडचा मुंडा कट करायचा आहे, इथे मध्यावर कट मारायचा आहे आणि फिटिंगच्या इथे सुद्धा कट मारायचा आहे. तर जास्त ट्रेंडिंगला हीच बाही आहे सध्या LBow Size. तर या पद्धतीने कटिंग करा, तुमच्या ब्लाऊजमध्ये अजिबात बाहीमध्ये ब्लाऊज बिघडणार नाही. आणि जर तुमची पुढची कटिंग असेल बरोबर किंवा काय कटिंग बद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर आपले यूट्यूब चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत पुढच्या ब्लाऊजची कटिंगचे, ते तुम्ही बघू शकता. आणि ज्यांना कुणाला ऑनलाईन क्लास लावायचा आहे त्यांनी 9764835902 या नंबरवर संपर्क साधा. डिसेंबर महिन्याच्या एंडिंगला आपला नवीन बॅच चालू होणार आहे, तर ज्यांना कुणाला क्लास करायचा आहे त्यांनी लवकर या नंबरवर संपर्क साधा आणि पटापट आपली सीट बुक करा. आणि ऑनलाईन तुम्हाला पेपर पॅटर्न पण हवे असतील तर याच नंबरवर संपर्क साधा, पेपर पॅटर्नची संपूर्ण माहिती मिळाली जाईल तुम्हाला. आता ही बघा तुम्हाला किती फिनिशिंगमध्ये आणि परफेक्ट बाहीची कटिंग झाली आहे. तर याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला की नाही हे कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा भरपूर मित्रमैत्रिणींसोबत, म्हणजे की गरजूपर्यंत व्हिडिओ पोहोचेल हा. आणि अजून पण जर सबस्क्राईब न करता जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून ठेवा, म्हणजे की रोजचे डेलीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही तुमच्या वेळेनुसार बघू शकाल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत एकदा धन्यवाद.